नांदगावहून हुमरटला परतत असताना दुचाकीचा महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना रविवारी रात्री सुमारे 10:30 वाजता बेहने येथे घडली. या अपघातात जैद मीर वय 18 आणि शाहिद शेख वय 20, दोघेही राहणे हुमरट मुस्लिमवाडी हे ठार झाले आहेत. त्यांच्या निधनाने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघे युवक चायनीज खाद्यपदार्थ आणण्यासाठी होंडा शाईनवरून नांदगाव येथे गेले होते. परतताना बेहने गावाजवळ उभ्या असलेल्या ट्रकला त्यांची दुचाकी धडकली. धडक एवढी भीषण होती की दुचाकीचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला, तर दोघांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी तातडीने त्यांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता ते दोघेही मृत असल्याचे निष्पन्न झाले. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थ मोठ्या संख्येने रुग्णालयात धावून आले. दरम्यान कणकवली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून मृतांच्या नातेवाईकांचा जबाब नोंदवून अपघाताची नोंद करण्याची कार्यवाही सुरू आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.